Beed जिल्ह्यात मुलींच्या जन्माचं अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आलंय. एकेकाळी हाच बीड जिल्हा बालविवाह आणि स्त्री भ्रूण हत्येसाठी ओळखला जायचा, पण आज या चिमुकलींच्या अनोख्या स्वागताने बीडवासी भारावून गेले आहेत. तुम्हाला डॉक्टर सुदाम मुंडे आठवतो का? हाच सुदाम मुंडे ज्याने अनेक कळ्या फुलण्यापूर्वीच कुडून टाकल्या होत्या. एकेकाळी बीडमध्ये मोठ्या प्रमाणात स्त्री भ्रूण हत्या होत होत्या, पण आता बीडची परिस्थिती बदलली आहे. महाराष्ट्रातील बीड जिल्हा हा स्त्री भ्रूण हत्या तसेच बालविवाहासाठी नेहमी चर्चेत असतो. त्यामुळे या जिल्ह्यातील स्त्री जन्मदराचे प्रमाण अतिशय कमी आहे. पण बीडमध्ये चांगले उपक्रम सुद्धा होतात हे एका उदाहरणावरून स्पष्ट होतं. बीडच्या खासदार प्रीतम मुंडे यांचा वाढदिवस होता. त्याचे औचित्य साधून एका कार्यकर्त्याने समाजापुढे आदर्श ठेवून चांगला उपक्रम राबवलाय. जिल्हा रुग्णालयात जन्मलेल्या मुलींना पाळणा, बेबी किट, अर्धा ग्रॅम सोन्याचा दागिना तर त्यांच्या आईंना साड्या भेट दिल्यात. बीड जिल्ह्यात स्त्री जन्मदर कमी असला तरी बीडच्या खासदार या महिलाच असून त्यांच्या माध्यमातून एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न असल्याचे आयोजकांनी सांगितले. उपस्थित महिलांनी या उपक्रमाचे कौतुक करत मुलगी झाल्याचे आम्ही स्वागतच करत आहोत असे सांगितले. जिल्ह्यातील स्त्री जन्मदर वाढावा यासाठी आपण खासदार मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवत असून यापुढेही असे सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचे धनराज मुंडे यांनी यावेळी सांगितले.
आमच्या बीड जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार आदरणीय प्रीतम ताईसाहेब यांचा वाढदिवस मी दरवर्षी वडवणी तालुक्याच्या वतीने साजरा करीत आलेलो आहे आजपर्यंत आणि वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मी साजरा करतो. पण यावर्षी काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आपल्या जिल्ह्याच्या खासदार महिला आहेत, त्यामुळं वेगळा उपक्रम राबवला पाहिजे. या माध्यमातून मी मुलीचा जन्म 16 तारीख संध्याकाळी रात्री 12 वाजल्यापासून 17 तारखेला संध्याकाळपर्यंत रात्री 12पर्यंत जेवढ्या मुली जन्म घेत्याल आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला, त्या मुलीला काहीतरी दिलं पाहिजे. आपल्या नेत्याबद्दल काहीतरी वेगळं उपक्रम राबवला पाहिजे. त्याच्या माध्यमातून मी एक बेबी किट आणि साडी, गमजा, टोपी, बदाम या आणि एक पाळणा असं साहित्याचं वाटप केलेलं आहे. आणि मी इथून पुढं दरवर्षीप्रमाणे आपल्या लाडक्या खासदारांच्या वाढदिवसानिमित्त साहित्याचं वेगवेगळ्या माध्यमातून कोणत्याही कार्यक्रमाचं आयोजन करीत राहणार आहे आणि घेणार आहे.
Bureau report, Saam TV news, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.